आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल road, Vita. J E E, NEET, M H T C E T साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. इयत्ता दहावी अपियर विद्यार्थ्यांसाठी मोफत ब्रिज कोर्स दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. अपेक्स अकॅडमी, VITA.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Apex academy Vita येथील विद्यार्थी वैद्यकीय प्रवेश परीक्षा नीट व सामायिक प्रवेश परीक्षा सीईटीमध्ये उज्ज्वल यश संपादन करून नक्कीच चमकतील, असे प्रतिपादन जगन्नाथ पाटील यांनी केले. लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट VITA संचलित अपेक्स अकॅडमी VITA येथील पालक सभेत ते बोलत होते. यावेळी संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील, अकॅडमीचे इन्चार्ज सुनील पाटील, समन्वयक शैलेंद्र कुमार, पालकवर्ग, शिक्षक, स्टाफ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालक सभेचे प्रास्ताविक सुनील पाटील यांनी केले. अकॅडमीचे समन्वयक शैलेंद्र कुमार यांनी अकरावी व बारावी सीईटी, जेईई व नीट या प्रवेश परीक्षासाठीचे अकॅडमीचे वार्षिक नियोजन विशद केले. त्यांनी सर्व स्टाफ व त्यांचे शिक्षण व अनुभव यांची माहिती पालकांना दिले. अकॅडमीमध्ये जेईई, नीट आणि M H T C E T या प्रवेश परीक्षासाठी स्वतंत्र वर्ग असल्याचं विशद केले. त्याचबरोबर तज्ज्ञ, अनुभवी व प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, स्टडी मटेरियल, सुसज्ज ग्रंथालय व प्रयोगशाळा, डेली प्रॅक्टिस पेपर व अभ्यासिका, मुलांमुलींकरिता स्वतंत्र हॉस्टेल व मेस या वैशिष्ट्यांसह अकॅडमी गेल्या वर्षीपासून जोमात सुरू असून एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून इयत्ता दहावी परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी मोफत ब्रिज कोर्स सुरू करत असल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी बोलताना जगन्नाथ पाटील म्हणाले की, गेल्या वर्षापासून मी अकॅडमीचे काम एक पालक म्हणून प्रत्यक्ष पाहत असून या ठिकाणी अनुभवी प्राध्यापक वर्ग असून अभ्यासातील सर्व मूळ संकल्पना समजावून सांगून विद्यार्थ्यांचा अधिकचा सराव करून घेतला जातो आणि हे सर्व पाहता येथील विद्यार्थी उज्ज्वल यश संपादन करून नक्कीच प्रवेश परीक्षेमध्ये चमकतील याची मला खात्री आहे. तर सूत्रसंचालन व आभार सौ पल्लवी पवार यांनी मानले. Laxman Patil, seven star news, Vita.